गंगामाई पाहुणे आली गेली घरट्यात राहून, होतं नव्हतं घेऊन गेली बायको मात्र वाचली, चिखलगाळ काढतो आहे सर आता लढतो आहे, अशी एक कुसुमाग्रजांची कविता आहे. पूरग्रस्तांचं वर्णन करणारी ही अतिशय बोलकी कविता आहे आणि या कवितेमध्ये शेवटी तो नायक म्हणतो की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पूरग्रस्तांची व्यथा सांगत असताना या लोकांना आर्थिक मदतीची गरज असते, मानसिक मदतीची गरज असते आणि त्या लढणाऱ्या लोकांच्या पाठीवर कुणीतरी हात ठेवून लढ म्हणणारा असावा लागतो. मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे हेच काम करत आहेत. गेल्या 2-3 दिवसांपासून ते पूरग्रस्त भागामध्ये फिरत आहेत, लोकांना मदत करत आहेत. पंढरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना त्यांनी बांधावर जाऊन तिथल्या शेतीची पाहणी केलेली आहे आणि शेतकऱ्यांना नुसती पाहणी करून फोटो काढून ते थांबले नाहीत, तर बांधावर जाऊन थेट आर्थिक मदत त्यांनी प्रत्येक शेतकऱ्याला 10,000ची केली होती. या दरम्यान ते फिरत असताना त्यांना असं जाणवलं की माणसांपेक्षा जनावरांची या पूर्व परिस्थितीमुळे जास्त हाल होत आहेत आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आवासून समोर उभा आहे. अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या 4 एकर मक्याच्या रानावर त्यांनी कोयता फिरवला आहे आणि हे 4 एकराचे मका चारा म्हणून आता ते पूरग्रस्त भागातील लोकांना जनावरांसाठी चारा म्हणून मदत म्हणून देणार आहेत. बापू, हे धाडस, तुम्ही स्वतः शेतकरी आहात, आपलं पीक आपण शेतकरी जीवापाड लहान मुलांप्रमाणे जपत असतो, अशा उभ्या पिकावर कोयता चालवण्याचं धाडस कसं काय झालं?
जसं आपण आपल्या लेकराबाळांसाठी करतोय, जनावर आपली लेकरबाळच आहेत. जनावरं कोण आहेत? ज्यांनी कष्ट केल्यानंतरच आपल्याला खायला मिळणार आहे. जनावरं देखील आपली लेकरबाळ आहेत. जनावरात आणि आपल्या लेकराबाळात काही फरक नाही, ती आपली मुलंच आहेत. आणि आज आपली मुलं जर उपाशीपोटी राहत असतील तर आपण त्यांना खायला दिलं नसतं का? त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी त्या पूरग्रस्त भागामध्ये अनेक जनावरांची त्या ठिकाणी उपासमार होते हे माझ्या लक्षात आलं. आणि म्हणूनच एक फुल नाही फुलाची पाकळी ही खूप तुटपुंजी मदत आहे. माझ्या शेतामध्ये 4 एकर मका होती. मी ठरवलं की चला 4 एकर मका आपण त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जनावरांना गरज आहे त्या त्या ठिकाणी ती मदत पोचवूया. कारण परत मी 100 वेळा मका लावू शकतो, परंतु आज जी वेळ आली आहे, आज शेतकऱ्यांवर जी वेळ आली आहे, आज जनावरांची जी वेळ आली आहे, ती परत परत येऊ नये मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.
बापू, बरेच जण मदत करतायत, आज मदतीचा ओघ या पूरग्रस्त भागात सुरू झालेला आहे, माणसांना मदत होते, परंतु बहुतांश वेळा काय होतं की नेते मंडळी मदत करायला जातात तेव्हा आपला मतदारसंघ, आपला मतदार बघून मदत करायला जातात. खरं तर माढा मतदारसंघ हा तुमचा मतदारसंघ नाही, तरीसुद्धा तुम्ही मदत करताय, नेमकं काय भूमिका आहे तुमची?
नाही, आम्ही राज ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत.
राज ठाकरे साहेबांची शिकवणच आहे की जेवढं आपल्या हातनं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करा. मग आता तुम्हाला माहीत आहे की माननीय राजसाहेब ठाकरे एकमेव नेते आहेत की जे मतासाठी कधी कुठल्या प्रकारचं राजकारण करत नाहीत किंवा कुठल्या प्रकारचं काम करत नाहीत. त्यांचेच आम्ही त्या ठिकाणी शिष्य आहोत आणि त्यामुळं आज या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत असेल, ज्या ज्या ते ठिकाणी जनता अडचणीत असेल त्या ठिकाणी मदत करण्याचं काम आम्ही कायम करत असतो.
आज तुम्ही आर्थिक मदत शेतकऱ्यांना केलेली आहे, चाऱ्याची मदत केलेली आहे. काय परिस्थिती, पूर परिस्थिती कशी आहे तिथं फिरलाय तुम्ही?
नाही, खूप भयानक अशी परिस्थिती आहे, हृदयद्रावक परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, अनेक लोकांचे संसार मोडलेले आहेत, अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, शाळकरी मुलांची सगळे शाळा, वह्या, पुस्तकं सगळं भिजलेलं आहे, शाळांची अवस्था दुरुस्त झालेली आहे. त्या ठिकाणी खूप हृदयद्रावक असं चित्र आहे आणि त्यामुळं जेवढं आपल्या हातनं करता येईल तेवढं आम्ही करत राहतोय.
पूरग्रस्त भागामध्ये मुख्यमंत्र्यांपासून अख्खं मंत्रिमंडळ येऊन गेलं, परंतु अजून सरकारी मदत तिथपर्यंत पोहोचलेली नाही असं तिथले लोक सांगत होतं. काय सांगाल सरकारला ह्या परिस्थितीमध्ये काय आवाहन कराल?
नाही, ह्याच्यामध्ये सरकारला माझी विनंती आहे की आज सरकारची जनतेला गरज आहे, त्यामुळं सरकारने कुठल्याही पद्धतीचे पंचनामे किंवा असला फार्स न करता ताबडतोब सरसकट सगळ्या जनतेला मदत करावी. सणासुदीचे दिवस आहेत, लोकांचा किराणा भिजला आहे, घरात खायचं सामान नाही, 2 दिवसावर दसरा येऊन ठेपलेला आहे आणि त्यामुळे सरकारने कुठलाही वेळ वाया न घालवता ताबडतोब ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्या ज्या कुटुंबांचं नुकसान झालं आहे त्या लोकांना ताबडतोब त्या ठिकाणी आर्थिक मदत करण्याचं गरजेचं आहे आणि त्यांनी ती आर्थिक मदत करावी अशी विनंती मी सरकारला करतोय.
एकंदरीत पूरग्रस्तांना फक्त आर्थिकच मदत नव्हे तर मानसिक आधार आणि गुरांचा चारा देखील मनसे नेते दिलीप बापू धोत्रे हे आज घेऊन चाललेले आहेत आणि त्यांच्या या कृतीचं सर्वच पूरग्रस्तांनी कौतुक केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.